उर्वरित पैसे हे लँड ॲक्वायरसाठी होते, तर तेवढ्या पैशात लँड ॲक्वायर शक्य नव्हतं. तर लँड ॲक्वायरचीच कॉस्ट ही राज्य सरकार आणि रेल्वे मंत्रालय यांनी जेव्हा सर्वे केला तर तीच कॉस्ट 1300 करोड रुपयांनी वाढले. 1300 करोड जात नाही, ते 864 प्लस 1300 करोड अशी ती कॉस्ट वाढलेली आहे.
म्हणजे विषय अजून रेल्वे मंत्र्याच्या हातातच आहे, रेल्वे मंत्रालयाच्या, कारण 1000 कोटीच्या वर बजेट कॅबिनेटची तुम्हाला मंजुरी लागेल.
हो. अरे ॲक्च्युअली तुम्हाला हे सांगतो, मी कपिल पाटलांना काही विरोधक म्हणून बोलत नाही. त्यांच्या एक लेटरचं काम होतं जेव्हा ते केंद्रीय मंत्री होते. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे काम ऑगस्ट 2023ला राज्य सरकार आणि रेल्वे मुंबई यांनी जो अहवाल पाठवला त्याच्यात 1300 करोड पाहिजे होते. परंतु ऑगस्ट 2023 नंतर इलेक्शनला किती महिने बाकी होते? 7 ते 8 महिने बाकी होते. पण कपिल पाटलांनी ही गोष्ट पण माहीत नव्हती तर तिथे, कारण मी जेव्हा रेल्वे मंत्री महोदयांकडे गेलो ना, तुम्ही आवर्जून हे लिहा किंवा द्या, मी जेव्हा रेल्वे मंत्री महोदयांकडे सुरुवातीला गेलो ना तेव्हा त्यांनी ते बघितलं, त्यांनी मला सांगितलं की यार कोण था ये? तो बोला ऐसे ऐसे साहब आपके ही सेंट्रल मिनिस्टर थे, अरे वो एक लेटर देते तो काम हो जाता का, कारण ते केंद्रीय मंत्री होते, त्याच्यामुळे हे 1300 करोड रुपये ते सहज मागू शकले असते. पण 7-7 8-8 महिने ते त्यांना माहिती नाही.
म्हणजे कपिल पाटलांच्या
ती प्रबळ असले आम्हाला लढायचं आहे एवढं नक्की आहे. आणि सगळ्याच्या सगळ्या जागा महाविकास आघाडी लढणार, प्लस आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सोबत असेल. आम्ही सगळ्याच्या सगळ्या जागा लढू, जरी समोरचे कितीही मजबूत असले तरी आम्ही कमी नाही आहोत. एवढं नक्कीच आहे की 8च्या 8 जिल्हा परिषद, 16च्या 16 पंचायत समिती हे महाविकास आघाडी लढणार.
आपल्या पक्षातलेच विधानसभेचे उमेदवार आज थोडंसं त्यांची हे चालू आहे की पक्षांतराचं विषयी चर्चा चालू आहे, त्याविषयी काय सांगा?
नाही, अजून तसं काही कानावर नाही माझ्या, अजूनही ते पक्षातच आहेत, त्याच्यामुळे असं काही कानावर नाही. बाकी तुमच्या कानावर असेल तर तुम्ही मला सांगा.
कानावर आहे, कानावर आहे.
हा?
चर्चा चालू आहे.
रायगडमध्ये सुधाकर घारेंनी रायगड पॅटर्न.